जय शिवराय मित्रांनो. तर माझ्या लहानपणी मी एका मंदिराची मला खूप जास्त आठवण येत होती आणि ते मंदिर म्हणजे आपण जे आता चित्रांद्वारे बघतोय हे पाण्यातलं मंदिर आहे मित्रांनो. तर या मंदिराची कथा एक अजबच कथा आहे आणि हो, यामध्ये खूप मोठा चमत्कार आहे. चमत्कारच नाही आणि आजूबाजूच्या गावागावातील आणि दूरदूरवरून येणाऱ्या भाविक भक्तांची यामध्ये खूप मोठी श्रद्धा आहे. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, मी कुठलाही वेळ न घेता तुम्हाला या परिसराविषयी पूर्ण माहिती देतो आणि या व्हिडिओला मी सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एकच विनंती करतो की आपण जर या व्हिडिओवर नवीन असाल तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला या मंदिराविषयी तुम्हाला माहिती देणार. तर हे जे आपण देवस्थान बघतोय हे देवस्थान आहे वाशिम जिल्ह्यातील तालुका कारंजा आणि गाव पोहा येथील दुर्गादेवी संस्थान पोहा. हे संस्थान आहे मित्रांनो पोह्या गावावरून 1 किलोमीटर आणि मुख्य म्हणजे कारंजा ते पिंजर रोडवर असणारे हे मंदिर आहे. मंदिर जंगलात आहे आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी दुर्गादेवी स्वयं प्रकट झालेली आहे. आणि हा जो रस्ता बघतोय आपण, हा रस्ता कारंजावरून अकोला येथे जाण्याचा हा हायवे आहे. तर मित्रांनो, चला मी या सर्व परिसराविषयी तुम्हाला माहिती देणार. तर पोह्या गावामध्ये 30 वर्षा अगोदर 1990च्या सालामध्ये देवी दुर्गा उत्सव म्हणजे दुर्गा देवीची स्थापना होत होती. तर ते दरवर्षी नित्यनियमाने स्थापना करत होते नवरात्रीमध्ये. तर एके वर्षी दुर्गादेवीचं विसर्जन झाल्यानंतर त्या मूर्तीचे जे विसर्जन आहे ते या उमा नदीमध्ये विसर्जित करण्यात आलेली होती. विसर्जन केल्यानंतर एका महिन्यानंतर म्हणजे ह्या ठिकाणावर खूप मोठं जंगल असायचं. आता तोडणी आणि छाटणीमुळं या ठिकाणी जंगल आपल्याला दिसत नाही, पण अगोदर खूप मोठं जंगल असायचं आणि गावकरी मंडळींनी दुर्गोत्सव जोशात करून देवीची मूर्ती विसर्जन केलं या ठिकाणी. त्यानंतर जे गाई ढोरं गुरं चारणारे जे गायकी लोकं असतात, सर्वप्रथम त्यांना या देवीची मूर्ती पाण्यामध्ये तरंगताना दिसली.
तरंगतानाच नाही तर एक त्यांना चमत्कारच आणि दर्शनच त्या देवीने दिलं त्या ठिकाणी. मित्रांनो, हा प्रकार त्यांच्या लक्षात आला आणि ते एकदम चकितच झाले. सर्वात पहिलं म्हणजे की कुठलीही मूर्ती ही पाण्यावर तरंगत नसते आणि ती मूर्ती पाण्यावर तरंगते आणि सतत ती मूर्ती 10 ते 15 दिवस सतत ती पाण्यावर तरंगू राहू शकत नाही आणि एका ठिकाणी न हलता कागदसुद्धा पाण्यावर तरंगू शकत नाही. पण ती मूर्ती 15 दिवस त्या ठिकाणी तरंगत राहिली. त्या मूर्तीने 1 सेंटीमीटरसुद्धा पण जागा सोडली नव्हती. मित्रांनो, मुख्य म्हणजे ती मूर्ती पाण्यावर तरंगली पण देवीचे फक्त शिरच आणि हात हेच फक्त त्या पाण्याच्या वर दिसत होते. हे खूप मोठा चमत्कार होता मित्रांनो. तर त्या गायकांनी पूर्ण गावकऱ्यांना बोलवून त्या ठिकाणची ती कथा आणि ते दृश्य दाखवले आणि दृश्य दाखवल्यानंतर गावकरी पण खूप चकित झाले आणि त्यांना विश्वासच बसत नव्हता की दुर्गा माता स्वयं त्या पाण्यामध्ये प्रकट झाली. प्रकट झाल्यानंतर मित्रांनो, गावकऱ्यांनी त्या ठिकाणी खूप गर्दी केली आणि दुर्गादेवीची भजनं आणि देवीला साकडं घालणं, देवीला मागणी घालणं, त्यांना कळून आलं की देवी स्वयंभू या ठिकाणी प्रकट झालेली आहे. तर मित्रांनो, त्यावेळेस पावसाळा नसून सुद्धा वातावरण बिघडल्याने खूप पूर त्या नदीला येत होता. जवळपास 2 ते 3 पूर त्या नदीवरून जाऊन सुद्धा ती मूर्ती त्या ठिकाणाहून हलली नव्हती. म्हणजे हा तर आपल्याला चमत्कारच म्हणावा लागेल. तर त्या ठिकाणी गावकऱ्यांची श्रद्धा आणि भक्ती यामुळं देवी अदृश्य न होता त्या ठिकाणी उभी राहिली आणि गावकऱ्यांना स्वयं त्या देवीने तिथे दर्शन दिले. तर हेच ते देवस्थान आहे मित्रांनो. तर याच देवस्थानाची मी तुम्हाला आज माझ्या या व्हिडिओद्वारे दर्शन करून घेणार आहे. मित्रांनो, जर आपल्या मनामध्ये जर काही मागणी असेल आणि आपल्या देवीला काही कबूल करायचं असेल, मागणी घालायची असेल तर देवीला तुम्ही या व्हिडिओद्वारे पण मागू शकता. जर आपण दूरचे असाल तर आपण व्हिडिओद्वारे दर्शन करा आणि जवळचे असणार, आसपासचे असणार, वाशिम जिल्हा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या एरियातले सुद्धा असेल तर तुमचं एका दिवसात पण या देवीचं दर्शन होऊ शकतं. तर मित्रांनो, हा चमत्कार गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी त्या ठिकाणी देवीला साकळं घातलं. त्या ठिकाणी पूर्ण जंगल असल्यामुळं जागा साफसफाई करून त्या ठिकाणी भजन मंडळ देवीला प्रगट करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आले आणि त्या ठिकाणी गावकऱ्यांनी एक ठरवलं की आपल्याला या ठिकाणी देवीचं मंदिर बांधायचं, काठावर मंदिर बांधायचं. पण मित्रांनो, काही दिवसानंतर त्या ठिकाणची जी पाण्यामध्ये तरंगणारी मूर्ती होती ती ऑटोमॅटिकली अदृश्य झाली. तर मित्रांनो, हा पण खूप मोठा चमत्कार आहे. मूर्ती ही एक तर पाण्यामध्ये विरघळत असते किंवा तिचे अवशेष काही प्रमाणात दिसून येते, पण त्या ठिकाणी अवशेषसुद्धा पण दिसून नाही आले. तर गावकऱ्यांनी ते खूप म्हणजे आजूबाजूचं पूर्ण परिसर बघितला की मूर्ती ही ऑटोमॅटिकली गायब झाल्यामुळं गावकऱ्यांच्या लक्षात आलं की स्वयं दुर्गा मातेने आपल्याला एक चमत्कारच सांगितलेला आहे आणि इथं मंदिर बांधा याची कल्पना सुचवली असणार. तर त्या ठिकाणी गावकऱ्यांनी वर्गणी गोळा केली. त्या नदीमध्ये, नदी खूप खोल असल्यामुळं त्या नदीमध्ये पाणी अडवून त्या ठिकाणी त्या काळी म्हणजे इथून 30 वर्षा अगोदरच्या काळामध्ये एक भव्य असं मंदिर त्या पाण्यामध्ये बांधून सिमेंट, कॉन्क्रीट आणि लोखंडी याचा वापर करून त्या ठिकाणी मंदिर उभं केलं आणि त्या ठिकाणी दुर्गा देवी संस्थान या संस्थानाचं स्थापना केलं आणि दुर्गादेवीची मूर्ती त्या ठिकाणी स्थापना केली. ते पण शंकराचार्यांनी त्याच्या हस्ते या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात आली. तर हे खूप पवित्र स्थान आहे मित्रांनो. या आजूबाजूच्या परिसरामधील लोक या देवीला खूप मानतात आणि मुख्य म्हणजे प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती आई प्रत्येकाला देते. आपल्या आयुष्यामध्ये जर काही दुःखाच्या गोष्टी असणार तर त्या आईला आपण आरामात जाऊन दर्शन करून त्या आईला आपण आपलं दुखणं जाऊन सांगायला पाहिजे. काही दिवसामध्ये आपलं दुखणं दूर होईल मित्रांनो. तर ही आई खूप लोकांना पावलेली आहे. खूप दूरदूरून भाविक भक्त या ठिकाणी येतात मित्रांनो. आजूबाजूचा परिसराविषयी माहिती देतोय तर या ठिकाणी संस्थांनी खूप चांगला बगीचा आणि झाडे, वनस्पती आणि फुलांची झाडे खूप सुंदर लावलेले आहे. चित्रांद्वारे पाण्यामध्ये मंदिर आपण बघू शकतो की मंदिराची किती सुंदर संकल्पना आणि बांधकाम केलेलं आहे. पूर्णपणे सिमेंटमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि एक चांगलं कोरीव काम या मंदिराला देण्यात आलेलं आहे. हा महिना आहे मित्रांनो, जानेवारी महिन्यात सुद्धा पण या नदीला पाणी आहे. याच्या अंदाजावरूनच तुम्हाला कळायला पाहिजे की हे अगोदर किती पाणी असणार. जर जानेवारी महिन्यामध्ये एवढं पाणी राहणार तर पुढं पण पाणी राहत असणार नदीला. तर हीच तर एक मोठी चमत्कार आहे. आणि हे मंदिर सतत 30 वर्ष या पाण्यामध्ये उभं असल्यामुळं एक चमत्कारच म्हणावं लागेल. कारण की दुर्गा माता ही स्वयंभू आहे, अष्टभुजा असणारी ही माता आहे आणि मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे आपण दर्शन करून मातेला प्रसन्न करायला पाहिजे.
आता मी मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला देवीचे दर्शन मी स्वतः करणार आणि तुम्हाला पण या व्हिडिओद्वारे करून घेणार. तर मित्रांनो, बघू शकता पाणी किती खोल असणार. या ठिकाणी पाण्याची पातळी खूप खोल आहे मित्रांनो. आणि आजूबाजूचा परिसर जंगल असल्यामुळं देवीच्या मंदिराच्या पाठीमागे पण खूप मोठं जंगल आहे आणि त्याच्या पलीकडं शेती असल्यामुळं लोकांचे काम नाही. चला मित्रांनो, आता मी दर्शन करतो आणि हो, तुम्ही पण दर्शन करा. तर देवीची मूर्ती ही पकानापासून बनवलेली आहे. पकानापासून बनवलेली ही मूर्ती राजस्थानच्या जैसलमेरवरून या ठिकाणी आणून स्थापना शंकराचार्य यांच्यातर्फे 1993 या कालावधीमध्ये करण्यात आलेलं होतं आहे. मुख्य म्हणजे अष्टभुजा असणारी ही माता हातामध्ये शंख, चक्र, गदा, धनुष्यबाण आणि आशीर्वाद देताना तलवार, भाला अशा प्रकारचे अवजार आईच्या हातामध्ये आहे. आणि मुख्य म्हणजे आई वाघांवर बसलेली आहे आणि वाघ एकदम रुद्र स्वरूपामध्ये आहे. मित्रांनो, आपण दर्शन करा आणि हो, जर जवळचे असणार तर नक्की देवीचे दर्शन करायला या. आईचे या ठिकाणी नवरात्रामध्ये खूप सुंदर सजावट केल्या जाते. मुख्य म्हणजे परिसर खूप सुंदर आहे. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी लग्न कार्य समारंभ या ठिकाणी होतात, कारण की जागा खूप मोठी असल्यामुळं या ठिकाणी पाण्याची पण कुठल्याच प्रकारची टंचाई भासत नाही. वातावरण खूप सुंदर असल्यामुळं बघू शकता पुलावरून म्हणजे हा अकोला जाणारा हा कारंजा ते म्हणजे वाशिम जिल्हा ते अकोला जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता मुख्य रस्ता आहे. अगोदरच्या काळामध्ये रस्ता बांधला नव्हता, पण आता या ठिकाणी बांधलेला आहे. ही जी नदी आहे ही उमा नदी असल्यामुळं नदी खूप दूरपर्यंत पोचलेली आहे आणि काटेपूर्णा नदीला ही जोडल्या गेलेली उपनदी आहे. तर ही नदी उत्तर दिशेला वाहते, म्हणजे दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेला वाहणारी ही नदी आहे. नदीला 24 तास पाणी असतं. तर मित्रांनो, इथं बाजूलाच आसरा माता ची मूर्त्या पण ठेवलेल्या आहेत. तर या ठिकाणी सर्वात अगोदर आसरा मातेच्याच मूर्त्या होत्या. तर देवीने एक कल्पना दिली आणि इथं मंदिर खूप भव्य मंदिर बांधण्यात आलं. त्यानंतर इथं बाजूलाच शिवपिंडीचं पण दर्शन आपण घेऊ आणि मी तुम्हाला दुसऱ्या बाजूने सुद्धा मंदिराचं बांधकाम दाखवणार आहे. बघू शकता पाण्यामध्ये किती सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि हे जवळपास 30 वर्षच्या वर होऊन सुद्धा हे मंदिर त्याच ठिकाणी उभं आहे. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पूर येते तेव्हा देवीच्या मूर्तीला टच होऊन पाणी लागून वाहतं. माझं एकच म्हणणं आहे, जर आपल्या मनामध्ये देवीविषयी खूप मोठी श्रद्धा असेल तर नक्की दर्शन करायला या. मित्रांनो, या ठिकाणाविषयी मी माहिती देतोय कारण की मी या परिसरामधलाच एक साधारण व्यक्ती आहे आणि मुख्य म्हणजे माझी पण खूप मोठी आस्था आहे या देवीविषयी. आणि हो, हे जागृत देवस्थान असल्यामुळं प्रत्येकाने देवीला प्रसन्न करण्यासाठी दर्शन करायला यायला पाहिजे. आणि हो, काही लोक दूर असल्यामुळं त्यांनी ऑनलाईन दर्शन म्हणजे या व्हिडिओद्वारे पण दर्शन घेऊ शकता. अति सुंदर आणि अप्रतिम परिसर असल्यामुळं येथे हवेमध्ये ऑक्सिजनची गुणवत्ता 100% आपल्याला दिसून येतेच. संस्थांनी या ठिकाणी गार्डन, लॉन्स, फुलांचे झाडं, आयुर्वेदिक झाडं हे मोठ्या प्रमाणावर लावले असून येथे लग्नकार्यासाठी, समारंभासाठी खूप मोठी जागा आणि सगळ्या व्यवस्था पूर्ण करून ठेवलेलं आहे. हे आता नवीन गार्डन संस्थांनी बांधकाम बांधलेलं आहे आणि तयार केलेलं आहे. रोप तयार करून या ठिकाणी एक बगीचा तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी संस्थांनी 3 ते 4 स्वयंसेवक आणि एक पुजारी हे कायमस्वरूपी 24 तास.